खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजिरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आ.डॉ. विश्वजीत कदम यांच्या हस्ते सावंतपूर येथे 4.79 कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आ.डॉ. विश्वजीत कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आज सावंतपूर येथे 4 कोटी 79 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी सावंतपूर गावातील नागरिकांसाठी मूलभूत सोयी सुविधांचा दर्जा सुधारण्यास मोठी मदत मिळणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात जलजीवन मिशन अंतर्गत 1 कोटी 20 लक्ष रुपये खर्चाच्या पाण्याची टाकी आणि पाणी योजनेच्या लोकार्पणासाठी झाली, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलं. यानंतर विविध महत्त्वाच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये सर्वात मोठा हिस्सा 2 कोटी 85 लक्ष रुपये खर्चाच्या किर्लोस्करवाडी ते पलूस सावंतपूर वसाहत हद्दीतील रस्त्याच्या दुतर्फा बंदिस्त गटार बांधकामाचा अर्थसंकल्प होता. या व्यतिरिक्त संग्राम पतसंस्था रोडवरील खुली जागा ते श्रीराम इंग्लिश स्कूलपर्यंत बंदिस्त गटार बांधकामाचे जनसुविधा भूमिपूजन झाले. रस्ते विकासावरही विशेष लक्ष देण्यात आलं. संजय मोहिते घर ते राजेंद्र कापसे घरपर्यंत 5 लक्ष, तसेच वॉर्ड क्रमांक 3 मधील सौख्यदा कॉलनी रस्ता 10 लक्ष डांबरीकरण आमदार फंडातून करण्यात येणार आहे. तसेच वॉर्ड क्रमांक 1 मधील कोतवाल घर ते चव्हाण घर, गडकरी घर ते विजय पाटील घर रस्ते डांबरीकरण आणि फाळके घर ते सावंत प्लॉटपर्यंत खडीकरण व डांबरीकरण 10 लक्ष कामाचा समावेश होता. यासोबतच जिल्हा परिषद शाळा सावंतपूर वसाहत येथे सुखसुविधा पुरवण्यासाठी 45 लक्ष DPDC व ग्रामनिधी, तसेच किर्लोस्कर उद्योग समूहाच्या CSR फंडातून शाळा आणि अंगणवाड्यांना सोयीसुविधा पुरवण्याचेही भूमिपूजन करण्यात आले. या विकास कामाच्या उद्घाटन व भूमिपूजन समारंभासाठी सावंतपूर येथील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व विकास सोसायटीचे पदाधिकारी, माजी सरपंच, ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच युवक कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सामूहिक उपस्थितीमुळे गावच्या सर्वांगीण विकासासाठी एकोपा दिसून आला.
मतदारसंघात काम केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी या मंदिराचं जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आपण जे करताय, हाती घेतलेला आहे, त्यात लोकांचाही सहभाग चांगल्या पद्धतीने झालाय. आणि मी त्यावेळेसच गावातल्या ग्रामस्थांना शब्द दिलेला होता की ह्यात कदम कुटुंबाचाही सहभाग राहील आणि म्हणून आपल्या शब्द देतो, येणाऱ्या काही दिवसात पलूस कडेगाव तालुक्यातले अनेक गावांमध्ये वेगवेगळ्या ट्रस्ट ज्या आहेत त्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही काही धनादेश अशाच आपल्या सर्व धार्मिक स्थळांना देत असतो आणि म्हणून या आपल्या हनुमान मंदिराला सुद्धा 10 लाखाचा धनादेश हा दिवाळीच्या नंतर निश्चितपणे लवकरात लवकर हा आपल्या गावाच्या मंदिराच्या समोर कार्यक्रम घेऊन आपण या ठिकाणी दिला जाईल.
विश्वजीत कदम यांचा.
आपण जोरात आहे आज, ते नेहमीच असतात जोरात.